नमस्कार, मी तेजस्वी chavishta bhojan या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी सर्वप्रथम स्वागत करते. रेसिपी बघितली की तुम्हाला पटकन लक्षात येईल की आज काय स्पेशल बनवलं आहे. तर ही आहे आंबट गोड अशी कढी. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे. त्यानंतर आपल्याला असं विरजलेलं दही घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी बेसन टाकायचं आहे आणि हे दही आहे ते पातळ करून घ्यायचं आहे. यासाठी आपल्याला थोडंसं फेटावं लागणार आहे. आपण हे फेटून घेऊया. हे फेटत असताना त्याच्यामध्ये जर गाठी होत असतील तर त्यामध्ये नंतर आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि पातळ असं दही होतं ते त्याचं पातळ ताक करून घ्यायचं आहे आणि पाणी वाढवत वाढवत आपल्याला हे पातळ करायचं आहे. हे दही मी 2 दिवसापूर्वी विरजण लावलं होतं, कारण रात्रीचं दही घेतलं तर ते आंबट नसतं. त्यासाठी ज्यावेळेस आपण कढी बनवतो ना त्यावेळेस नेहमी 2 दिवसा अगोदरचंच आपल्याला घट्ट असं दही घ्यायचं आहे. त्यामुळं त्याला जरा आंबटपणा आलेला असतोय आणि त्यावेळेस आपण कढी केल्यानंतर कढी खायला खूप छान आंबट गोड अशी लागते. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं की आपल्याला तेलामध्ये जिरी, मोहरी, जिरी चेचून घेतलेला लसूण आहे तो टाकायचा आहे आणि त्याचा खमंग असा वास आला की आपल्याला असा कढीपत्ता काढून टाकायचा आहे. कढीपत्त्याची फोडणी बसली की आपल्याला नंतर त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे. आता आपण त्याच्यामध्ये हळद टाकून घेऊया. नंतर वरून कोथिंबीर टाकायची आहे आणि थोडंसं उलताण्याने आपल्याला ही फोडणी तेलामध्ये बसेपर्यंत आपल्याला उलताण्याने हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे जे ताक होतं, जे घट्ट दही होतं त्याच्यामध्ये मी एक वाटी बेसन टाकलं होतं आणि हलवून पातळ केलं होतं. असं जे ताक बनवलेलं होतं 2 दिवसापूर्वी मी ते दही लावलं होतं आणि त्याच्यामध्ये बेसन पीठ टाकून पातळ केलं होतं. ते आपल्याला आता या पातेल्यामध्ये टाकायचं आहे आणि 2 मिनटं गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहे. शक्यतो कढी बनवताना गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहे, कारण कढी फास्ट गॅसवर कढी केली तर फोडणी पण करपते आणि कढीही फाटते आणि पटकन आपल्याला त्याच्यामध्ये मीठ नाही टाकायचं. ज्यावेळेस उकळी यायला सुरुवात होते त्या उकळीच्या अगोदर आपल्याला मीठ टाकायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं तर कढी फाटत नाही. अजून उकळी आलेली नाही. 2 मिनटं आपल्याला गॅस तसाच कमी फ्लेमवर ठेवायचा आहे. लहान मुलं कढी ही खूप आवडीनं खातात, कढी भात वगैरे खूप आवडीनं खातात.
कढी ही वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येक ठिकाणी बनवण्याची पद्धत असते. आपल्याकडे ही महाराष्ट्रामध्ये अशी कढी बनवली जाते, पण इथे पण खूप वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते. काही जण ते जास्त मिरची टाकतात किंवा काही जण ते मसाल्याचा वापर करतात. आता मी मीठ टाकलं आहे, पण ह्यावेळेस मी मसाला वापरला नाही. ते एकदम साधे आणि सोप्या पद्धतीनं गुळाची कढी केलेली आहे. आता आपल्याला आंबट गोड टेस्ट येण्यासाठी आपल्याला ह्याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. गूळ तुमच्या आवडीनं टाकू शकता. सुरुवातीला मी गूळ टाकलेला होता, त्यानंतर मला टेस्ट थोडीशी गोडपणा जास्त जाणवला नाही, त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा गूळ टाकलेला आहे. आता आपल्याला हे उकळू द्यायचं आहे. कढी भात असेल तर खूप जेवण जातं किंवा रानामध्ये जर आपण कढी बनवली, कढी भात भाकरी, तर खूप छान अशी चव येते. तुम्ही बघू शकता की याची कन्सिस्टन्सी किती ठीक आहे, अजिबात ही कढी फाटलेली नाही. अशा पद्धतीने तुम्हाला जर ही कढी बनवायची असेल तर माझा हा पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुमची कढी पण ह्या पद्धतीनं नक्की होईल. आता माझी कढी बनवून रेडी झाली आहे, मी तुम्हाला दाखवते सर्व करून. खूप छान अशी टेस्ट ह्या कढीला आलेली आहे. आमची कढी तुम्हाला कशी वाटली, ही रेसिपी कशी वाटली? आमची रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.